नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पर्यटन स्थळाची माहिती या यूट्यूब चॅनलवर. तणावमुक्त जीवनातून बाहेर येण्यासाठी, निसर्गसंपन्न वातावरण पाहण्यासाठी आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत चिखलदरामधील अतिसुंदर पर्यटन स्थळे. ही स्थळे कोठे आहेत, किती किलोमीटर आहेत पाहण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. मित्रांनो, चिखलदरा हे ठिकाण महाराष्ट्रातील सुंदर व आकर्षक ठिकाणांपैकी एक आहे. चिखलदरा हे अमरावतीमधील सर्वात मोठे शहर आणि तालुक्याचे ठिकाण आहे. वर्षभर या ठिकाणी थंड व आरोग्यदायी हवा असते, म्हणून महाराष्ट्रातील बरेच पर्यटक या ठिकाणाला भेट देत असतात. एक मुक्तागिरी मंदिर. हे मंदिर दिगंबर जैनाचे प्रसिद्ध मंदिर आहे. हे महाराष्ट्रातील आणि मध्य प्रदेश या दोन राज्याच्या सीमेवर आहे. नैसर्गिक सौंदर्य आणि धार्मिक ठिकाणासाठी हे प्रसिद्ध ठिकाण आहे. या ठिकाणी दिगंबर जैनाची 52 मंदिरे पाहायला मिळतात. हे मंदिर उंच डोंगर परिसरात असल्याने टेकडीवर जावे लागते. ही टेकडी चढण्यासाठी 350 पायऱ्या आहेत. चिखलदरापासून मुक्तागिरी मंदिर हे 45 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. मेळघाट व्याघ्र प्रकल्प. हे व्याघ्र प्रकल्प महाराष्ट्राच्या अमरावती या जिल्ह्यात आहे. टायगर प्रोजेक्टसाठी ओळखल्या जाणाऱ्या प्रकल्पापैकी हा एक आहे. मेळघाट व्याघ्र प्रकल्पामध्ये सागवानाची बहुतांश झाडे आढळून येतात. या अभयारण्यामध्ये इतर प्राणी आढळून येतात. या व्याघ्र प्रकल्पामध्ये 82 वाघ आहेत. मोझरी पॉईंट हे चिखलदरामधील सुंदर आणि आकर्षक ठिकाण आहे. या ठिकाणी आपल्याला खोल दरीचे विहंगम दृश्य अनुभवता येते. या सुंदर ठिकाणाला भेट देण्यासाठी महाराष्ट्रातील बरेच पर्यटक येत असतात. चिखलदरापासून मोझरी पॉईंट 2 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. भीमकुंड हे एक नैसर्गिक जलस्रोत आहे. हे चिखलदराजवळील आकर्षक पर्यटन स्थळ आहे. भीमाने व किसनाचा वध करून ज्याला जवळ असणाऱ्या नदीत फेकून दिले अशी पौराणिक कथा या ठिकाणी सांगितली जाते व त्यानंतर जवळच्या तलावात स्नान केले म्हणून याला भीमकुंड म्हणतात. चिखलदराजवळ भेट देण्यासाठी हे एक निळ्या पाण्याची टाकी आहे. चिखलदरापासून भीमकुंड हे ठिकाण 3 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. पंचबोल पॉईंट हे चिखलदराजवळील सुंदर आणि लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे. या ठिकाणचे खास वैशिष्ट्य म्हणजे आपण एक वेळा दिलेला आवाज आपल्याला 5 वेळा ऐकायला मिळतो, म्हणून याला पंचबोल पॉईंट असे म्हणतात. पंचबोल पॉईंटकडे जाताना आपल्याला झिगझॅग रस्ता आणि कॉफीचे मळे पाहायला मिळतील. चिखलदरापासून पंचबोल हे ठिकाण 5 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. तर मित्रांनो, हे आहे चिखलदरामधील 5 पर्यटन स्थळे.
याबद्दल माहिती आपण जाणून घेतलेली आहे. तर मित्रांनो, मराठमोळ्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत रहा पर्यटन स्थळाची माहिती.